अकोला इथं अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा 2025, राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सव 2025 ते 26 जिल्हास्तरीय स्पर्धा प्रभात किड्स अकोला इथं आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत अकोला जिल्ह्यातील 7 तालुक्यातील शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर स्पर्धेत श्री व्यंकटेश बालाजी इंग्लिश स्कूलच्या आठवीच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय स्पर्धेत तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला. राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सव मेळाव्यात या शाळेतील विद्यार्थ्यांनी नाटिकेचा विषय स्मार्ट शेती हा होता. नाटिकाच्या लेखिका व दिनदर्शिका प्रीती माटोडे व सहाय्यक शिक्षिका रुपाली वाघ होत्या. सहभागी विद्यार्थी ओम अधानक, ईश्वरी देशमुख, जय भुगुल, कैवल्य महाजन, देवेन म्हसाये, जान्हवी गोरले, विदिशा कुंभारे, संकल्प सरदार या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत स्मार्ट शेती संदर्भात नाटिका प्रस्तुत करून तालुक्यातून प्रथम क्रमांक येण्याचा बहुमान मिळवला. नॅशनल सायन्स सेमिनार या स्पर्धेत श्री व्यंकटेश बालाजी इंग्लिश स्कूल नववीच्या शौर्य गुप्ता या विद्यार्थ्यांनी तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावून यश संपादन केले. शिक्षक अमित पोटे यांनी मार्गदर्शन केले. शाळेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक अवधूत ज्ञानेश्वर ढेरे, सचिव राजश्री गोळे, मुख्याध्यापिका सारिका कडू, पर्यवेक्षिका मीनाक्षी महाजन यांनी सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करून कौतुक केले. India news R7 मुख्य संपादक Anwar khan.
माहिती पडले असता. सेन्सर्स मातीतील ओलावा, पिकांची वाढ व इतर पर्यावरणीय घटकांवर लक्ष ठेवण्यासाठी सेन्सर्स वापरले जातात.
डेटा अनालिटिक्स सेन्सरद्वारे मिळालेल्या माहितीचे विश्लेषण करून पिकांच्या गरजा समजून घेतल्या जातात.
प्रेडिक्टिव्ह मॉडेलिंग भविष्यातील हवामान आणि पिकांच्या वाढीचा अंदाज घेण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर केला जातो.
IoT, internet of things, विविध उपकरणांना इंटरनेटशी जोडून माहितीची आदान प्रदान केली जाते, ज्यामुळे संपूर्ण शेती प्रक्रिया संचालित होते.
पिकांच्या नुकसानाची नाही आता भीती, पिकांच्या नुकसानाची नाही आता भीती, कारण आलेली आहे स्मार्ट शेती, कारण आलेली आहे स्मार्ट शेती.
कोणते घ्यायचे खत याचे नाही टेन्शन, कोणते घ्यायचे खत याचे नाही टेन्शन, खताबद्दलची माहिती ॲपमध्ये आहे मेन्शन, खताबद्दलची माहिती ॲपमध्ये आहे मेन्शन.
पाण्याची मशीन घेण्यासाठी घ्यावे लागते लोन, पाण्याची मशीन घेण्यासाठी घ्यावे लागते लोन, पाणी व फवारणी देण्याचे काम 5 मिनिटात करते हे ड्रोन.
शेतकऱ्यांना होणार फायदा स्मार्ट शेतीमुळे, शेतकऱ्यांना होणार फायदा स्मार्ट शेतीमुळे, शेतकऱ्यांचे उत्पन्न जाईल पहिल्यांपेक्षा पुढे.
सरकारच्या योजना आल्या आपल्या दारी, सरकारच्या योजना आल्या आपल्या दारी, एकही शेतकरी नाही राहणार आता कर्जबाजारी, एकही शेतकरी नाही राहणार आता कर्जबाजारी. जय किसान, जय जवान, जय किसान. धन्यवाद.
तुम्ही बघू शकता, हा जो पीएच पेपर आहे याचा रंग पिवळ्यातून हिरवा झाला. याचा अर्थ मातीमध्ये खनिजाचे प्रमाण जास्त आहे आणि अशाच प्रकारची माती आपण आपल्या शेतासाठी निवडायला हवी. हे बघा, या उपकरणाला ड्रोन असे म्हणतात.
बापू, हे ड्रोन म्हणजे काय?
अहो काका, ड्रोन नाही, ड्रोन. ते तुम्ही बघितलं नाही का? ते लग्नात फोटोग्राफर फोटो काढण्यासाठी याचा वापर करतो.
अरे हा, ते हवेत उडते फोटो काढतात तो हेलिकॉप्टर.
हा, तेच. तर इथे बघा, हा जो आहे, या ड्रोन कॅमेरा चारी बाजूने चार पंखे आहेत, ज्याच्या माध्यमातून तो हवेत उडतो. नंतर इथे बघा, इथे खाली छोटेसे छिद्र दिलेले आहे. या छिद्राच्या माध्यमातून तो कीटकनाशकांची फवारणी व पाणी देण्याचे काम करतो.
पण बापू, इकडे आम्हाला खाले पैसे हे ड्रोन आमच्या खिशात परवडेल का नाही?
नक्कीच परवडणार, कारण की सरकारने याच्यावर सबसिडी व अनेक योजना तयार केलेल्या आहेत.
मग बरं आहे. चल, मग चलते बा.
आणि तुम्ही इथे बघू शकता की इथे पुढे एक छोटासा ड्रोन कॅमेरा आहे. या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही शेतातील प्रत्येक जागेवर लक्ष ठेवू शकता. बघा, याला सोलार पॅनल असे म्हणतात. बघा, जेव्हा सूर्यकिरणे या सोलार पॅनलवर पडतात तेव्हा एक ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा आपली मोटर व पंप सुरू करण्यास आपल्याला मदत करते.
पण बापू, पावसाळ्यात तर सूर्य नसते, मग इतर ऊर्जा कशी साठवी? तेच रात्रीच्या बाबतीत.
काका, आपल्याला याच्याबरोबर एक बॅटरी मिळते. त्या बॅटरीमध्ये जी काही ऊर्जा निर्माण झालेली आहे ती आपल्याला साठवता येते आणि जर तुम्हाला रात्री हा पंप सुरू करायचा असेल तर तुम्ही सरळपणे वायर जोडून तुमचे मोटर व पंप सहजपणे सुरू करू शकता. हो, याच्यावर पण सबसिडी तयार केलेली असते. हे बघा, हे एक ऍप आहे. या ऍपचे नाव आहे ॲग्री ऍप. या ऍपच्या माध्यमातून आपण खतांची निवड तसेच मी तुम्हाला आता जी काही उपकरणे दाखवली ती आपण या ऍपद्वारे नियंत्रित आणू शकतो.
पण बापू, आमच्याजवळ तर बटनावाला फोन आहे, त्याच्यात येईल का ते ॲप?
नाही काका, हे ऍपचे काही कर्मचारी दर 15 दिवसातून एक दिवसासाठी तुमच्या शेतामध्ये येतील आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.